हे पहा प्रिंटेडमध्ये catalogue designer piece pure brasso. हा प्रिंटेडचा प्युअर ब्रासो जर मार्केटला कुठे बी पाहायला गेले तर 1500 रुपयाच्या कमी साडी कुठंच नाही आहे. ही आपल्याकडं 50% ऑफमध्ये आहे, 50%पेक्षा बी कमी, फक्त 700 रुपयाला. Pure brasso, printed pure brasso आहे, एकदम सुंदर अशी साडी. याच्यामध्ये कलर रेंज बी पहा, पूर्ण इंग्लिश कलर शेड आहे, एकदम स्टँडर्ड असा आयटम. प्युअर ब्रासो आहे, कपडा वगैरे आपण पाहू शकता, एकदम सॉफ्ट चापून चोपून बसणारी साडी आहे, एकदम न्यू लुक. असे कॉमन कलर कुठलेच नाहीत, लाल पिवळा हिरवा निळा असले कुठलेच नाही, एकदम फॅन्सी कलर, अनकॉमन कलर shade आहे पूर्ण.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे द्वारकादास शामकुमार चिंचवड येथील ब्रांचमध्ये. तर इथे आज आपण डेलीवेअरच्या साड्यांचं कलेक्शन आपण कव्हर केलेलं आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया सुंदर असं साड्यांचं कलेक्शन.
आतापर्यंत जे आपण व्हिडिओमध्ये पाहिले होते अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तर त्या पाहिल्या होत्या पूर्ण काठपदरच्या त्याच्यानंतर ह्या डेली यूजसाठी जे लागणारे आयटम आहेत आपले गार्डन सिल्क, प्रिंटेड शिफॉन वगैरेचे जे आहेत ते आहेत. हे सुरुवातीला जे पाहणार आहेत रफ अँड टफ असा आयटम आहे, शॉकिंग प्राईजमध्ये हे पण सुंदर असा आयटम आहे. फक्त 500 रुपयामध्येच दोन साड्या आहेत ह्या, तर 500ला दोन. रफ अँड टफ कशी धुवा वापरा. हे पहा, ह्याच्यामध्ये बी असे फ्रेश असे कलर रेंज आहे, पहा सुंदर कलर आहेत.
वा,
मान्सून धमाकेदार ऑफर, 500 रुपये जोडी.
500ला 2,
डेली यूजसाठी एकदम सुंदर असा आयटम आहे, कमी किमतीत सगळ्यात चांगला.
500ला
एरवी जर घ्यायला गेले कुठेही मार्केटमध्ये तर 500 रुपयाच्या कमी कुठं साडी नाही, आपल्याकडे 500 रुपयाला दोन मिळून जातील.
500 रुपयाला 2.
हां, त्याला फोटो घ्या. हे लेस बॉर्डरचा आयटम आहे, 280 रुपयात फक्त. 500-600 रुपयाच्या कमी कुठंच साडी नाही. ही पण आपल्याला 280 रुपयामध्ये 50% ऑफमध्येच आहे. लेस पट्टी बॉर्डर. हे पहा असे कलर्स.
सुंदर सुंदर असे कलर आहेत.
280 रुपये फक्त. हो,
300.
हा समोरचा आयटम पाहणार आहोत हा फक्त 300 रुपयालाच. हा वारली प्रिंटमध्ये सुंदर असा डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये फक्त 300 रुपयाला. 600 रुपयाची साडी फक्त 300 रुपयामध्येच.
ओके. 600ची साडी फक्त 300 रुपयामध्ये आहे, पाहू शकता.
ह्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या डिझाईन्स आहेत. वारली प्रिंट आहे, फुलाचे डिझाईन आहे, बारीक वेलचे डिझाईन आहे, भरपूर अशा डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये. दुकानला विजिट करा, भरपूर असे डिझाईन्स कलर आणखी मिळून जातील ह्याच्यामध्ये.
हे आपण मिक्समध्ये भारी भारी साडी आहे, 590ची 360 रुपये.
हा गिरायकाच्या फायद्यामध्ये खरोखर असा 600 रुपयाची साडी आहे फक्त 360 मध्येच. ह्याच्यामध्ये पूर्ण हे पण मिक्स आयटम आहे. ह्याच्यामध्ये असे वेगवेगळ्या डिझाईन्स येतात, Stone design, print, border, lace border, भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे. हे मिक्स आयटम आहे.
ओके.
600-700 रुपयाची साडी आहे, आपल्याला फक्त 360 रुपयामध्येच मिळणार.
अच्छा.
ह्याच्यामध्ये मिक्स कलर डिझाईन मिळतील, फायद्यामध्ये आयटम आहे. कुछ नाम होंगे तो बोला इसके सेपरेट. आतापर्यंत जे आपण पाहिलं तर काठपदराचा डोला पाहिलेला आहे. आता हा प्रिंटेडमध्ये डोला सिल्क आलेला आहे, एकदम सॉफ्ट कपड्यावरती डोला बेस्ट आहे, फक्त 400 रुपयाला. हो, वॉशेबल, रफ अँड टफ, कशी धुवा वापरा, नो टेन्शन अशी साडी आहे. फ्रेश कलर डिझाईन्स आहेत, ह्याच्यामध्ये बी मिक्स कलर डिझाईन्स आहेत, भरपूर अशा डिझाईन्स आहेत. पाहू शकता आपण, असे फ्रेश कलर डिझाईन्स आहेत. बांधणी प्रिंट आहे, बाटिक आहे, फक्त 400 रुपयाला. 700 रुपयाची साडी आहे फक्त 400 रुपयामध्येच.
वा, 700 रुपयाची साडी फक्त आणि फक्त 400.
हे त्याच्यानंतर हा शॉकिंग प्राईजमध्येच आयटम आहे. हा तर ब्रँड आहे विशालचा, सगळ्यात जास्त नावानं चालणारा आणि कस्टमरच्या नेहमी तोंडावर असणारं नाव आहे हे तर विशाल ब्रँड साडी आहे. हे तर 1000 रुपयाची साडी आहे, फक्त 590मध्येच. विशालमध्ये कुठं बी आपण मार्केटला ह्याचे रेट चेक करू शकता. विशाल सगळीकडेच अवेलेबल आहे. एवढी स्वस्त साडी आपल्याला मार्केटमध्ये कुठंच मिळणार नाही, फक्त 590 रुपयामध्येच. विशाल नामांकित ब्रँडची साडी आहे, फक्त 590ला. भरपूर डिझाईन्स पण वेगवेगळ्या आहेत यातल्या. हे नेक्स्ट आयटम जे पाहतो हा पण एक ब्रँडच आहे, सुभाष. ही पण 1000 रुपयाची साडी, ही पण आता महा ऑफरमध्ये आपल्याला मान्सून सेलमध्ये 560 रुपयामध्येच मिळणार.
50% ऑफ.
शॉकिंग प्राईजमध्येच आहेत सगळे हे ब्रँडेड भारी भारी कंपनीच्या साड्या आपल्याला 560मध्ये फक्त. सुंदर अशा अनकॉमन कलर शेड आहे पूर्ण ह्याच्यामध्ये बी आपण पाहू शकता कसं एकदम न्यू कलर शेड, फक्त 560 रुपयाला. व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं शक्य नसल्यामुळे मी आपल्याला सिलेक्टेड 8 ते 10 कलर दाखवू लागलेत. स्वतः दुकानला विजिट करा, भरपूर अशी कलर रेंज मिळून जाईल ह्याच्यामध्ये पण. हे पहा प्रिंटेडमध्ये catalogue designer piece pure brasso.
घेते ना.
हा प्रिंटेडचा प्युअर ब्रासो जर मार्केटला कुठे बी पाहायला गेले तर 1500 रुपयाच्या कमी साडी कुठंच नाही आहे. ही आपल्याकडं 50% ऑफमध्ये आहे, 50%पेक्षा बी कमी, फक्त 700 रुपयाला. Pure brasso, printed pure brasso आहे, एकदम सुंदर असे साडी.
वाव,
याच्यामध्ये कलर रेंज बी पहा, पूर्ण इंग्लिश कलर सेट आहेत, एकदम स्टँडर्ड असा आयटम. प्युअर ब्रासो आहे, कपडा वगैरे आपण पाहू शकता, एकदम सॉफ्ट चापून चोपून बसणारी साडी आहे, एकदम न्यू लुक.
सॉफ्ट आहे,
असे कॉमन कलर कुठलेच नाहीत, लाल पिवळा हिरवा निळा असले कुठलेच नाही, एकदम fancy colour, uncommon colour set आहेत पूर्ण.
fancy.
Thank you.
पण इंस्टाग्रामवर सगळ्यात व्हायरल झालेली साडी, इंस्टाग्रामची सर्वात फेमस अशी साडी आहे. भरपूर नाव घेऊन येते कस्टमर. एरी मार्केटमध्ये 700, 800, 900 रुपये विक्री आहे, आपल्याकडे फक्त 590 रुपयामध्येच. अशी कलर रेंज बी पहा, सगळ्यात जास्त चालणारे कलर सेट आहेत. सर्वात व्हायरल ही साडी आहे इंस्टाग्रामला, सगळ्यात जास्त ह्याचं ट्रेंड चालू आहे. फक्त 590 रुपयात. हा एक आहे 590 रुपये, प्राईस तीच आहे. थोडंसं ह्याचं मटेरियल चेंज आहे, कपडा क्वालिटी थोडीशी चेंज आहे. हे फॅब्रिक चेंजमध्ये आलेला आयटम आहे हा. एकदम सुंदर अशी साडी आहे. दुकानमध्ये या, आपल्याला जो आवडेल तो घ्या.
लेस आणि गोंडे दिलेले आहे.
अशा प्रकारचे आपल्याकडे आणखी 8 आयटम अवेलेबल आहेत, जे की सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालतात. मार्केटमध्ये 2-3 आलेले आहेत, पण आपल्याकडे ह्याच्यातले भरपूर अशी रेंज आलेली आहे. हे पहा, हे पण 590 रुपयालाच आहे.